श्री स्वामी समर्थ. अध्याय 17वा. श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तदशोऽध्याय. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी सुत मठ स्थापिती समर्थांचा षडविकार जिंकिले संसार त्यागिले रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने. स्वात्मसुखी तल्लीन वृत्ती तेने हरली संस्मृती कवनाची नाही भीती सदा चित्ती आनंद. स्वामी नामाचे भजन त्यांची या चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनती. संसाराते सोडून बैसले गोसावी होऊन हे पाहुनी कित्येक जण हसताती तयाते. परी त्याचा विषाद चित्ती स्वामी सुत न मानिती अंगी बाणली पूर्ण विरक्ती विषयासक्ती नसेची. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार. मोहावरती सापडले मायावश जे झाले त्यांसी प्रपंचा वेगळे गोड काही न लगेची. पुत्र वात्सल्य करोनी पाही शोक करीत काकूबाई मुंबईत लवलाही सुताजवळी पातल्या. गोसावी निजसुता पाहुनी वज्र वक्षस्थळ घेती बडोनी अंग टाकियले धरणी बहुत आक्रोश मांडिला. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. तुझ्या उदरी जन्मास आलो सद्गुरु पायी विनटलो जन्म मरणाते चुकलो मुक्त झालो सहजची. धन्य धन्य तू गे जननी मज लागी प्रसोनी मान्य झाली त्रिभुवनी काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगूनी. परी त्याच्या या गोष्टी तियेसी गोड न लागती म्हणे त्याची भ्रष्टमती खचित असे झाली. यासी पिशाच बाधा झाली किंवा करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. तयांची घेऊन भेटी विचारावी काही युक्ती ते जरी कृपा करीती तरी होय आरोग्य. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठाउटी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. होऊन या दीनवदन करीती विनंती कर जोडून म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा. ऐकून या देव मामलेदार हसोनी देती उत्तर त्यासी पिशाच लागले थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकूनी दुःखित झाली अंतकरणी मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच धरावी पाऊले येणे उपाय आपुले कार्य सत्य होईल.
असो इकडे स्वामीसुत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एक भक्तिनीने. निस्सीम जे स्वामी भक्त आनंदे भजनी नाचत. कुटील जन त्याते हसत ढोंग अवघे म्हणती हे. परी निंदा आणि स्तुती दोन्ही समान जे मानिती. श्रीचरणाविना आसक्ती अन्य विषयावरी नसे. जन निंदा करिताती अनेक प्रकारे दूषण देती. परी शांत चित्ते त्या प्रती उपदेशिती स्वामी सुत. जे अहंकारे बुडाले सत्य पथाचरण चुकले नित्य कार्या ते विसरले मोहे पडले भवजाली. ऐसे जे का मूढ जन ते भक्ता देती दूषण. परी तेने अंतःकरण दुःखित नोहे तयांचे. तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देती स्वामी सुता. परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणे एक समयासी नगरकर नाना रिखी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकिली वर्तमान या नगरात सांप्रत स्वामीसुत स्वामी भक्त गोसावी होऊनी राहत. महाज्ञानी असती ते. एकवार पाहावे तयांसी इच्छा झाली नानांसी. मग कोणे एके समयासी मठा माझी पातले. पाहुनिया स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती तयांचे. स्वामी सुते तयासी लावियले स्वामी भक्तीसी धन्य झाले नाना रिखी. रंगले भजनी समर्थांच्या ऐसी कित्येक सज्जन स्वामी सुते शिष्य करोन वाढविले महात्म्य पूर्ण श्री समर्थ भक्तीचे. पुढे रिखी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ त्यांसी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणोनी. नगारा वाजविता रिखी हसू आले समर्थांसी. पाहुनिया स्वभक्तासी परमानंद झाला. अक्कलकोटी स्वामी सुत श्री सानिध्य भजन करीत कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडोनी. लोकदाचे मानी भय तो भक्ती करील काय प्रेमानंद चित्ती न होय भजनी मन लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदा स्तुती करिताती खेदानंद मानिता चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. चिलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत विजयसिंह नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. ऐसे स्वामी सुताचे मत परी दिसे आधारासहित सत्यासत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला.
मना माझी धरुनी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती ऐकुनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीची हे आज्ञे वाचुनी दर्शन नोहे कोणा लागुनी ऐसे वर्तमान ऐकोनी खिन्न मनी स्वामी सुत. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जावोन आरंभिले प्रेमळ भजन जे करुण रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने. हा समर्थाचा निस्सीम भक्त समर्थ दर्शनाची धरित दृढ इच्छा अंतरी सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी यावसारी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया आणावे. ऐसी राणींची आज्ञा होता सेवक धावले तत्वता प्रार्थुनिया स्वामी सुता मंदिरा माझी आणिले. पाहुनिया समर्थासी उल्हास सुताचे मानसी धावोनिया वेगेसी मिळी चरणी घातली. सद्गदित अंतकरणी चरण शाहिले नयनाश्रूंनी देहभान गेले विसरोनी स्वामीपदी सुखावला. बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसी मग तयाच्या आनंदासी पारावार नसेची. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. त्यात होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहोन दूषित होय त्यांचे मन द्वेषपूर्ण करिताती. काही उपाय करोन फिरोन समर्थांचे मन स्वामी सुतावरचे प्रेम कमी करू पाहताती. स्वामी सुत रात्रंदिन समर्था पुढे करीती भजन पायी खडावा घालोन प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालोन. ऐशी वेळ साधोनी समर्था सांगितले दुर्जनी स्वामी सुताची हे करणी योग्य नसे सर्वथा. बैसला असता आपण पायी खडावा घालोन हा नाचतो काय म्हणून आपुला अपमान करावया. परकीय आणि निजसूत समान लेखिती जे सत्य जे सर्वांसी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्यांते. आता खडावा काढोनी मग नाचावे त्वा भजनी ऐशी आज्ञा सुता लागुनी केली समर्थे त्यावेळी. तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढून स्वामी सुताचा अपमान केला ऐशा प्रकारे. पाहुनिया ऐशी परी खिन्न झाला सूत अंतरी काळजात बोचली सुरी अपमान दुःखे दुखावला. मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमा उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर. त्यात होते जे वैरी ते आनंदले अंतरी म्हणती मोडली खोड बरी अभिमान उतरला.
असो मग स्वामीसुत ते स्थळ सोडूनी त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा. अपमान दुःखे दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर ते दुःख जन्मभर त्याच्या मनी चाचतसे. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामीकुमार दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामीसुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकूनी विनविले समर्थाते. म्हणे कृपा करोनी या सुताते आणावे या ठाया. कृपादृष्टी पाहुनी या आरोग्य तया करावे. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुताते सत्वरी मजस निजदास आणावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. अपमान दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. सेवेकरी परतोनी आले समर्थांते वृत्त कथिले. आणखी दुसरे पाठविले त्यांची गती तीच झाली. मग सांगती समर्थ त्यासी घालूनी पेटीत घेऊन यावे त्वरित कोणी जरी जावोनी. तथापि स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरुनी यथार्थ ठेविली ती उडुकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामीसुता. परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केला. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयांचे जे शिष्य होत त्यांसी झाले दुःख अमित शोकसागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी. बैसले स्नान करोनी परी गंध न लाविती. भोजना ते न उठती धरणीवर अंग टाकीती. कोणा संगे न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार श्रुत झाला समाचार स्वामीसुत गत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी. चैन पडे काकूबाईंसी पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करीती आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई परतून आल्या पायी बोलल्या काय समर्थाते. सूत आपुला भक्त असोन अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी. संधी सापडी काळासी ओढुनी बळेची मग नेला.
पुत्र शोके करोन दुःख करी रात्रंदिन समर्थ तियेचे समाधान परोपरी करिताती. नरजन्मा येऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ केले जन्माचे सार्थक परमपदा पावले. उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती ज्याची असेल जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेनेची. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भोदकी दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्थाते. ते कथा रसाळ अत्यंत वर्णिले पुढील अध्यायात श्रोते होऊन सावध चित्त अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्त पालका जय जयाजी परम मंगला विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक परिसोत सप्तदशोध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती. श्री स्वामी समर्थ. अध्याय 18वा. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टादशोध्याय. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असती सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोर पांखरासी अधिकारी नेमू गादीसी चिंता तुम्ही न करावी. मोर पांखरा मोर पांखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमुची पायऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपवून ठेविले विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयांचे अभिधान त्याचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापाशी. एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले. बाळ चालले वाळोनी यासी अमृतदृष्टीने पाहुनी निरोगी करावे जी स्वामी. बाई विनवी समर्थाते. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जीव घाला यासी आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील.
केज गाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रींचा मठ द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करायासी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ तरी पाठवीन मी सत्य. मग समर्था जवळी येत घेऊन या दादांसी. समर्थे वृत्त ऐकोनी म्हणती द्यावे पाठवून बाळ जरी आहे अज्ञ तरी सांभाळू तयासी. काकूबाई बहुत प्रकारे समर्था सांगे मधुरोत्तरे दादासी पाठविणे नाही बरे वर्जावे आपण सर्वांते. समर्थ तेसी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करो की. शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठविले केजे प्रती पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्यां सांगती त्यासी मुंबईस पाठविती ब्रह्मचार्यांसी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारी बुवांजवळी दादासी नेत मंडळी जी समर्थे आज्ञा केली ती सांगितली तत्काळ. दादांसी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी सुतासी यासी द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवस निशी गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हणेची सर्वता न रुचे चित्त त्याची या. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटखट करुनी शेवटी दादांसी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. दादास येऊनी सत्वर श्री सानिध्य आले टाळकरी. तेव्हा दादा घेऊनी तंबुरी भजन करीत आनंदे. समर्थ ऐसा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊनी माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेल आणूनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेची. उपरती झाली त्याच्या चित्ता हृदयी प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. दादा भजनी रंगला देहभानही विसरला स्वस्वरूपी लीन झाला सर्व पाला अहंभावा. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करोन झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहुन वृत्ती काकूबाई दचकली चित्ती म्हणे समर्थे दादांप्रती वेट खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करता दादांच्या शिरी ठेविता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तयेसी जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवोन टाकीला आपण मारून इतुकेची पुरे झाले. ऐकून ऐसा वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईला कोड्यामाजी सत्वर. काकूबाईने आकांत करुनी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविती भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईसी दुःख केले अपार. लोळे समर्थांच्या चरणावरी करुणा भाकी पदर पसरी विनवीतसे नाना परी शोक करी अपार. समर्थांसी हसू आले अधिकची कौतुक मांडिले. दादांसी जवळ बोलविले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला. ऐसे बाईने पाहोनी क्रोधाविष्ट अंतःकरणी म्हणे तुझी ही करणी लोकापवादा कारण. भिक्षान्न आपण सेवावे हे नवीची जाण बरवे. चाळे अवघे सोडावे संसारी व्हावे सुखाने. ऐकुनी मातेची उक्ती दादा तिज प्रती बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकून वदन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालविली. ते दादांबुवा सांप्रती मुंबई माझी वास्तव्य करीती. काकूबाई अक्कलकोटी वसताती आनंदे. कलियुगी दिवसेंदिवस वाढेल स्वामी महिमा विशेष. ऐसे बोलले स्वामीदास येथे विश्वास धरावा. दोघा बंधूंचे ऐसे वृत्त वर्णिले असे संकलित. केला नाही विस्तार येत सारा मात्र घेतले. जैसे श्रेष्ठ स्वामी सुत तैसेची दादा बुवा सत्य. भुवरी जगोद्धारार्थ विष्णू शंकर अवतरले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत अष्टादशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती.